क्वांटम थिअरी पुढील येणाऱ्या भावी पिढीसाठी परम वरदान, ऋग्वेद भांडारकर यांचे प्रतिपादन. भिवापूर. विद्यार्थ्यांना अवांतर वाचनाची सवय आणि आवड निर्माण व्हावी या प्रयोजनार्थ कठीण विषयाची निवड करण्यात आली असल्याचे प्रतिपादन पंचायत समिती भिवापूर येथील शिक्षण विभागाचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी श्री ऋग्वेद भांडारकर यांनी बोलताना प्रतिपादित केले. ते girls Bhiwapur education society girls high school येथे दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारला सकाळी साडे अकरा वाजता आयोजित केलेल्या तालुकास्तरीय विद्यार्थी विज्ञान मेळाव्याच्या अध्यक्षीय स्थानावरून बोलत होते. या तालुकास्तरीय विद्यार्थी विज्ञान मेळाव्यात तालुक्यातील इयत्ता आठवी ते दहावीचे वर्ग असणाऱ्या प्रत्येक शाळांमधून एक निवडक विद्यार्थी तथा एक विज्ञान शिक्षक याप्रमाणे सतरा माध्यमिक शाळा सहभागी झाल्या होत्या. सदर तालुकास्तरीय विज्ञान मेळाव्यात क्वांटम युगाची सुरुवात, संभाव्यता आणि आव्हाने असा विषय विद्यार्थ्यांसाठी भाषण स्पर्धेसाठी ठेवण्यात आला होता. भाषणाच्या सादरीकरणासाठी मूल्यमापनात सादरीकरण, मुद्द्यांची मांडणी, दृकश्राव्य साधने, भाषणाचा ओघ, तोंडी प्रश्न, लेखी बहुपर्यायी चाचणी आदी निकषांसह शंभर गुणांचा मूल्यमापनात समावेश होता. यासाठी बालवैज्ञानिकांचे परीक्षण करण्यासाठी तज्ज्ञ परीक्षकांच्या चमूमध्ये प्रामुख्याने प्राध्यापक योगेश मोरे, प्राध्यापक अश्विनी रामटेके, प्राध्यापक श्रीमती लंजे मॅडम आदींचा समावेश होता. यावेळी विचारमंचावर प्रमुख अतिथी म्हणून विषयतज्ज्ञ संजय खोब्रागडे सर, विकास वानखडे सर, मुख्याध्यापक हुलके sir, girls high school Bhiwapur Megha madam, प्राध्यापक योगेश मोरे सर, प्राध्यापक अश्विनी रामटेके, लंजे मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम सहभागी बालवैज्ञानिकांनी वैज्ञानिकांची बहुपर्यायी वीस प्रश्नांची लेखी चाचणी घेण्यात आली आणि मुख्य भाषण स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. भाषणाच्या सादरीकरण सादरीकरण होताच भाषणाच्या विषयावर आधारित प्रत्येक सहभागी विद्यार्थ्यांना तीन तोंडी प्रश्न विचारण्यात आले. परीक्षकांद्वारे परीक्षण झाल्यानंतर मूल्यमापन करण्यात आले. या मूल्यमापनात तालुकास्तरीय विद्यार्थी विज्ञान मेळाव्यात सायंटिफिक कॉन्व्हेंट स्कूलची विद्यार्थिनी कुमारी आस्था बोरकर ही प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली, तर द्वितीय क्रमांकावर विद्यानिकेतन इंग्लिश कॉन्व्हेंट स्कूलची विद्यार्थिनी कुमारी कनक महादनेची निवड करण्यात आली. जिल्हास्तरावर केवळ दोनच अव्वल विद्यार्थ्यांना पाठवायचे होते, हे मात्र विशेष.
तसेच प्रियंवदा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय साले शहर येथील कुमारी इशिका गणेश डांगरे या विद्यार्थ्यांनी जरी तिसऱ्या स्थानावर बाजी मारली असली तरी जिल्हास्तरावर निवड होऊ शकली नाही. तरी विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविण्यासाठी ही स्पर्धा अतिउत्तम असल्याचे मान्यवरांनी व्यक्त केले आणि उर्वरित इतर बहुतेक स्पर्धकांचे परीक्षकांकडून तोंड भरून कौतुक करण्यात आले. या प्रसंगी विचारमंचावरून परीक्षक म्हणून नेमलेले प्राध्यापक योगेश मोरे सर यांनी बालवैज्ञानिकांना क्वांटम थिअरी संदर्भात अत्यंत उपयुक्त अशी माहिती सांगून पुढील आव्हाने स्वीकारण्यास सक्षम होण्यास प्रेरणा दिली. सदर भाषण स्पर्धेत अनेक विद्यार्थ्यांनी दमदार सादरीकरण केल्यामुळे त्यांच्या आशा सुद्धा पल्लवित झाल्या होत्या. मात्र निवड न झाल्याने काही विद्यार्थी निराश झाले. या विद्यार्थ्यांनी जनता टाइम्सशी बोलताना सांगितले की अशा स्पर्धांमध्ये प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून किम किमान पाच विद्यार्थ्यांचा समावेश केला गेला तर पुढे येणाऱ्या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी अतिशय आनंदाने सहभागी होऊ शकतात. म्हणून याची तरतूद शिक्षण विभागाने करायला पाहिजे असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पंचायत समिती शिक्षण विभागाचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी ऋग्वेद भांडारकर सर, सूत्रसंचालन गर्ल्स हायस्कूलचे जनबंधू सर, तर आभार प्रदर्शनात पंचायत समितीचे विषयतज्ज्ञ सन्माननीय संजय खोब्रागडे सर यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मुख्य पत्रकार अर्चना लोखंडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.